गंगाई सपाटे शिक्षण संकुल तारापूरनाला येथे भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव संपन्न. फुले शाहू आंबेडकर विचारमंच पंढरपूर यांच्या विद्यमाने भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमांतर्गत आज गंगाई सपाटे शिक्षण संकुल तारापूरनाला या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून विवेकवर्धिनी विद्यालय व कॉलेजचे माननीय प्राचार्य आदरणीय श्री पाराध्ये सर आणि विद्यार्थ्यांना मोटिवेशनल स्पीच देऊन प्रेरित केले. यामध्ये यश संपादन करायचे असेल तर जीवनामध्ये सातत्य, प्रामाणिकपणा, जिद्द आणि प्रयत्नवादी असणे गरजेचं आहे, याविषयी अनमोल मार्गदर्शन केलंय. तर श्री दोडके सरांनी भारतीय राज्यघटनेचा परिचय करून देत असताना घटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना तयार केली व त्यामधील जी मानवी मूल्ये आहेत त्या मानवी मूल्यांवर प्रकाश टाकला. त्यामध्ये प्रामुख्याने न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मुद्द्यांवर त्यांनी मार्गदर्शन केले व त्याचबरोबर भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमांतर्गत गंगाई सपाटे शिक्षण संकुलास ग्रंथालयासाठी भारतीय संविधानाची मूळ प्रत सुपूर्द केली. त्यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री अविनाश पाटील सर यांनी भारतीय संविधानाचा स्वीकार केला. त्यावेळी सोबत सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. सोलापूर येथून उमेश वाघमारे यांची रिपोर्ट.